माहूर किनवट मतदारसंघामध्ये निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे. आज आपल्यासोबत अपक्ष उमेदवार सचिन भाऊ नाईक यांची पत्नी, अ, काय सांगाल ताई, आपण जे आज पूर्ण मतदारसंघ पिंजून काढता, अ, कसा प्रतिसाद आहे आपल्याला?
अं, जसं की मी पूर्ण मतदारसंघ गेल्या तीन महिन्यापासून पूर्ण मतदारसंघ पिंजून काढलेला आहे. मला आता म्हणजे असं झालं आहे की मला गावं भेटत नाही आहे फिरायला, एवढे मी माझे पूर्ण गावं झाले आहे. जवळपास जवळपास माझे दोनशे पंचेचाळीसच्या वर माझे गावं गेलेले आहे. मी अप्पारापेठ शिवणीपासून तर मी मार्लागोंडापासून तर इकडे माहूर किनवट सगळा माझा एरिया कंप्लीट झालेला आहे. विकासाचं सांगायचं म्हटलं तर दादा, विकास हा आपल्याकडे काहीच नाही. म्हणजे अक्षरशः तिकडे आपण इस्लापूर साईड तिकडे जर गेलो तर अशा हालाकीच्या परिस्थितीत लोकं आज जगत आहे की तिथे डोळ्याला अश्रू येतात आपल्या, आपण गेलो की हे लोकं जगतातच कसे काय म्हणून. म्हणजे एवढी हालाकीची आणि बिकट परिस्थिती आहे. माझ्या मते सगळ्या गावी मी गेली, कुठलाच गाव मला असं म्हटलं नाही की कुठल्याच गावकऱ्यांनी की आमचं गाव कुठेतरी सक्षम आहे किंवा आमच्या गावात सगळ्या व्यवस्था आहे. सगळ्या गावातून भला फक्त मला एकच सांगण्यात आलं, एकतर आमच्या गावात रस्ता नाही, एकतर आमच्या गावात लाईट नाही, नाहीतर पाण्याची समस्या असो. ह्या तीन समस्या एवढ्या आहे आणि ह्या तीन समस्या मला तरी वाटतात, मी सगळ्या गावकऱ्यांना पण सांगून आली, ह्या तीन समस्या म्हणजे ह्या ह्या याला आपण विकास म्हणू शकत नाही. ह्या मूलभूत गरजा जशा असतात की आपण अन्न वस्त्र निवारा, तशा ह्या आपल्या शासकीय मूलभूत गरजा आहे. तर ह्याच गरजा जर पूर्ण झाल्या नाही आहे आपल्याकडच्या लोकांच्या, तर आपण विकासापासून आपण कोसो दूर आहे आणखी. म्हणजे विकास काय असते हे आजी माजी या लोकांच्या डोक्यात ही कल्पना आली की नाही आली मला माहिती नाही, पण या लोकांनी नुसतं यांना फक्त या तीन गोष्टीत लाईट, पाणी आणि रस्ता या तीन गोष्टीतच एवढं गुंतवून ठेवलं आहे की त्यांना वरचं आणखी काही सुचूच देत नाही हे लोकं की विकास.
अच्छा, दुसरा कोणता विकास म्हणजे काय?
दुसरा विकास म्हणजे आपण ज्याला सांगू शकतो बेरोजगार रोत बेरोजगार तरुण एवढे आहे इकडे की जसं आपण एखादा कारखाना आणला इकडे, साखर कारखाना, किंवा एखादा आपण दूध डेअरीचं मोठ्या प्रमाणात प्रकल्प उभं केलं. जसं की आपण दादांनी मागच्या मागच्या वेळेस हे माहूर विजन कार्यक्रम घेतला होता. त्या माहूर विजनमध्ये एक नवीन आपल्याला संशोधन हे झालं की आपल्या की माहूर च्या जंगलात खूप जुन्या वनस्पती आपल्याला मिळू शकतात, ज्या खूप उपयोगी आहे असं आमच्या लक्षात आलं. त्या आपण जर आज पतंजलीला जर आपण रामदेव बाबांना जर आम्ही कॉन्टॅक्ट पण केलेला रामदेव बाबाला त्यावेळेस, तर ते पण बोलले की आम्ही पतंजलीचं तिथे व्य चालू करायला तयार आहे. म्हणजे हे अशा ज्या विकास आपण करू शकतो. मागे मी शिवणीला गेली, तिथून मला शिवणीचे लोक बोलले की चंद्रपूर आपल्याला खूप जवळ पडतं इथून, तर तिथून आपण कोळशाचा एखादा प्रकल्प किंवा तिथून आपण काहीतरी असं प्रकल्प इकडे आणून आपण ते ते सुद्धा आपण चालू करू शकतो. आज साखर कारखाना जर झाला तर कितीतरी बेरोजगार युवकांना रोजगार भेटू शकतो. शेवटी त्यांचं म्हणणं असं येते की शिक्षण करून पण आम्हाला काहीच फायदा नाही, आम्हाला सोयाबीन सोंगायला जावं लागतं, नाहीतर निंदान निधन निंदन करायला जावं लागतं. तर माझं एकच म्हणणं आलं गावकऱ्यांना की तुम्ही विकासावर भर द्या. हे लोक जे आहे आजी माजी यांनी पंधरा वर्ष वीस वर्ष यांना आपण कार्यकाळ दिला. आज आजी साहेब जे आहे त्यांना आपण मागील तीन वर्ष आणि हे पाच वर्ष असे करून आठ वर्षाचा कार्यकाळ दिला. आणि आता जे आहे आपले माजी आमदार साहेब त्यांना पण लोकांनी पंधरा वर्षाचा कार्यकाळ दिला. पण या लोकांनी कुठेच काही मला तरी वाटत नाही की विकासापर्यंत कुठेतरी नेलं असेल. आरोग्याचं म्हटलं तर दवाखान्यात, शासकीय रुग्णालयात कुठेही एक डॉक्टर मिळत नाही. कालच मी एक मुलगा होता लांजीचा, तो मुलगा म्हणजे त्याला निमोनिया झाला होता, त्याला एवढं दम लागत होतं, त्याला मी स्वतः तिथे हॉस्पिटलमध्ये गेली आणि त्याला तिथून मी यवतमाळला रेफर केलं. म्हणजे एवढी बेकार व्यवस्था आहे की म्हणजे लोकं पॉयझन घेतात तर यांना एकतर नांदेड जावं लागतं, नाही तर यवतमाळ, नाही तर इकडे आदिलाबाद वगैरे जावं लागतं, ते अर्ध्यातच जीव सोडतात. तर मग काय म्हणून आपण ह्या आजी माजींना निवडून आणायचा हा प्रश्न लोकांच्या पण मनात आहे. आणि आपल्याला तिसरा पर्याय म्हणून मला एवढा प्रतिसाद मिळत आहे गावोगावी, खूप जास्त प्रमाणात. अपक्ष ही कल्पना लोकांच्या डोक्यातून पूर्णपणे निघालेली आहे, कारण लोक एवढे त्रस्त झाले आहे, एवढे कंटाळले आहे या लोकांना की यांना म्हणजे दुसरा चेहराच आतापर्यंत नव्हता. दादांचे कामं जवळपास गेलेली दहा वर्षापासून चालू आहे. मी कुठल्याही गावात गेली तरी मला याच म्हणजे लोकच समोरून बोलतात की दादाला आम्ही ओळखतो, दादाची जी हे आहे मदत कोणत्या ना कोणत्या स्वरूपात आमच्या गावात झालेली आहे, ती आरोग्याच्या विषयी असो किंवा शिक्षणाविषयी असो मुलांच्या, किंवा मग देणगीच्या स्वरूपात कुठल्या तरी काहीतरी अशा प्रकारे आमची दादांची मदत त्या गावात प्रत्येक गावात पोहोचलेली आहे. आणि प्रतिसादाचं म्हटलं तर भरभरून प्रतिसाद मिळत आहे. मी कल्पनाही केली नव्हती कधी की म्हणजे अपक्षाला एवढं म्हणजे प्रतिसाद आपल्याला मिळेल म्हणून. कालच माझी किनवटमध्ये रॅली निघाली तर जवळपास तीन हजार तीन हजार फक्त लेडीज होत्या माझ्या रॅलीमध्ये, आणि ते पण स्वतः प्रेमाच्या पोट प्रेमपोटी आलेल्या, भाऊसाठी आलेल्या सगळ्या महिला होत्या तिथे. आणि खूप चांगल्या प्रकारात आमची रॅली झाली, प्रतिसाद पण खूप चांगल्या प्रकारे आम्हाला मिळत आहे.
अच्छा, आपण भीमराव केराम यांच्या विकासाकडे कसं पाहता?
आता केराम साहेबांचं बोललं तर त्यांचं अडीच वर्ष जे आहे ते तर त्यांच्या तब्येतीमुळेच गेले, काहीतरी त्या त्या पिरियडमध्ये कोरोना पण होता. आणि आता जे आहे तर मला नाही वाटत की विकास म्हणजे तुम्ही एक तुम्ही एक समाज मंदिर दिलं किंवा तुम्ही एक ग्रामपंचायत लेवलचे विकास तुम्ही करता, आमदार असून नेतृत्व एवढं मोठं तुमच्याकडे असून तुम्ही जर ग्रामपंचायत लेवलचे विकास करता तर मग तुम्हाला आमदार व्हायची गरजच नाही. तुम्ही सरपंच या नात्याने सुद्धा तुम्ही त्या गावात विकास करू शकता, जर तुम्हाला रस्ते आणि लाईट आणि याचाच जर विकास करायचा असेल तर. आतापर्यंत या लोकांनी केराम साहेबांबद्दलही मी जर सांगितलं तर त्यांनी पण सुद्धा त्यांचा कार्यकाळ कमी पडला असेल किंवा जे काही असेल मला नाही सांगता येणार, पण त्यांच्या त्यांनी पण एखादा कारखाना आणायला हवं होतं इथे.
त्यांचं म्हणणं असं आहे की मला जनतेने पुन्हा एकदा जर संधी दिली तर हे सगळं आम्ही करू.
नाही, जनतेने संधी किती वेळ द्यायची ना? तुम्हाला आठ आठ वर्ष आपण कार्यकाळ दिलेला आहे आतापर्यंत, मागील तीन वर्ष हे पाच वर्ष झाली, आणखी जनतेने किती वेळ संधी द्यायची? रिटायरमेंट येईपर्यंत तुम्ही जर संधी मागसाल आणि नवयुवकाला तुम्ही मागे ठेवसाल, कुठेतरी जो तरुण दहा वर्षापासून धडपडतोय आपल्या लोकांसाठी आणि त्यांची त्याची एवढी तळमळ आहे की आपण बेरोजगारी हटवायची, आपण लोकांना शिक्षणासाठी प्रे प्रेरित करायचं. इकडे कुठे महाविद्यालय नाही चांगले, कुठे मुलींचे हॉस्टेल नाही, वसतिगृह किंवा कुठेच. मी एवढ्या गावात फिरली, पण आता केराम साहेबाचं आपण बोललं तर त्यांचं विकास तर मला काहीच दिसत नाही किंवा मला माहिती नाही त्यांनी कुठे माहिती कोणतं विकास पडते. तुम्ही रोड आणि रस्ते करसाल तर तो विकास माझ्या मते तरी नाही आहे.
अच्छा, आता जे पंधरा वर्ष आमदार भीमराव आपले हे होते प्रदीप नाईक साहेब, हो. त्यांचं असं म्हणणं आहे की माझ्या विरोध म्हणजे मला पाडण्यासाठी सचिन नाईकांना उभं केलं.
त्यांना पाडण्यासाठी मी गावोगावी हेच सांगत आलेली आहे. आता त्यांना कसं आहे की त्यांना कुठलंच आपल्या बद्दल म्हणजे एक काय म्हणतात त्याला अफवा करायसाठी किंवा लोकांपर्यंत जायसाठी त्यांना कुठलाच मुद्दा नाही आहे. लोक त्यांना समोरून प्रश्न विचारत आहे की तुम्ही पंधरा वर्षात काय केलं, तुम्ही बारामती करायची होती तुम्हाला, तुम्ही भानामती लावून टाकली, न नक्कीच लावून टाकली आहे. वीस वर्ष पंधरा वर्ष या लोकांनी मागे खेचून आणलेलं आहे आपल्या लोकांना. आणि ते म्हणतात की सचिन नाईक जे आहे अपक्ष उभे राहिले फक्त आपला म्हणजे मतं घ्यायसाठी आणि पाडायसाठी. तर माझं एवढंच सांगणं आहे माजी आमदार साहेबांना की मागच्या वर्षी तुमच्यासोबत कोण एक बंजारा उमेदवार उभा होता की तुम्ही पडले, तेव्हा तर सचिन भाऊ नव्हते ना, मग तेव्हा तुम्ही का पडले? म्हणजे न निश्चितच जनतेची नाराजी होती म्हणूनच तुम्ही पडले. आता भाऊंचं सचिन भाऊंचं सांगायचं झालं मत घ्यायसाठी पडले, बाकीचे दोन उमेदवार पण आहेत. दोन अर्जुन आडे साहेब आपले किती दिवसापासून संघर्ष करत बिचारे उभे राहत आहे.
दुसरे दोन तीन उमेदवार आणखी बंजाराचे आहे, तुम्ही त्यांचं नाव घेऊन का बदनामी करत नाही आहे की तुम्हाला सचिन नाईक भाऊ हे कुठेतरी खूपच तुमच्या म्हणजे तीन तीन पक्ष मिळूनसुद्धा अपक्षाला तुम्ही अपक्ष तुम्हाला टक्कर देत आहे आणि तुम्हाला कुठेतरी मोठ्या प्रमाणात हे वादळ दिसून येत आहे, आपल्यासाठी घातक आहे म्हणून म्हणून त्यांनी ही अफवा फैलवलेली आहे. इथे अपक्ष त्यांचा दहा वर्षाचा संघर्ष होता, त्यांच्या पाठीशी एवढी जनता होती, त्यांना कुठेतरी निश्चितच त्यांनी एवढे कार्य केले आहे आणि त्यांनी कार्य केल्यावर त्यांना स्वतःवरती विश्वास होता की माझी जनता, मी अपक्ष जरी राहिलो तरी माझी जनता फक्त माझा चेहरा बघून माझ्या मागे येईल, हे त्यांना कुठेतरी सचिन भाऊंना माहिती होतं. म्हणून सचिन भाऊ हे आज अपक्ष म्हणून का असोना पण ते राहिले आणि लोक लोकांनी ही कल्पना डोक्यातून पूर्णपणे काढून ठेवली आहे की भाऊ अपक्ष आहे. जे आहे जनता एवढी पाठीशी आहे की आम्ही फक्त भाऊंची भाऊंचा चेहरा आमच्या चेहऱ्यासमोर आहे. तुम्ही म्हणता अपक्ष अपक्ष, पंधरा वर्ष आपल्याकडे माजी आमदार साहेबाकडे पण तिकीट होती, आजी आमदार साहेबांकडे पण तिकीट होती, केंद्र केंद्रात सत्ता होती आणि माझी आजी आमदार साहेबांची पण केंद्रापासून तर ग्रामपंचायत पंचायत समिती लेवलपर्यंत सत्ता होती. तुम्ही पंधरा वर्षात जर काही करू शकले नाही, पंधरा वर्ष हा कार्यकाळ माझ्या मते तरी खूप मोठा आहे, खूप मोठा आहे. एक वर्षाचा मुलगा हा पंधरा वर्षाचा होतो, पंधरा वर्षाच्या काळकाळात त्याला आपण जर आता विकास नाही करू, आपण या हे आता लोकांना इमोशनल करत आहे की आम्हाला एक संधी द्या, एक संधी द्या, आम्हा आम्ही हे करू, आम्ही ते करू. पण कसं आहे की आपण जर यांना एक संधी जर दिली तर आणखी हे आपल्याला यांना फ्युचर नाही. मला सरळ सांगायचं म्हणजे यांची जी जनरेशन आहे ती कुठेतरी इंटरेस्टेड नाही आहे राजकारणात, तर यांना फ्युचर नाही. पाच वर्षाचं कुठेतरी यांचं आता रिटायरमेंट आलेलं आहे, पाच वर्षात त्यांना घरी बसायचं आहे आणि आता तुम्ही काय विकास करसाल? तुम्ही दोन किलोमीटर जर तुम्ही पायी चालू शकत नाही तर विकास तुमच्याकडून काय अपेक्षित करणार आहे जनता? माझं तर म्हणणं असं आहे की जे सचिन भाऊंची जी कल्पना आहे की प्रत्येक गावात आपण तीन एकर जागा घेऊन तिथे आपण सोलर म्हणजे सौर ऊर्जा ज्याला आपण म्हणतो की सोलरचा आपण प्रकल्प उभं करायचं, निश्चितच ही खूप चांगली कल्पना आहे त्यांची. आणि त्याच्यावर आपण ती बेरोजगार जे आपले युवक आहेत त्यांना रोजगार मिळू शकतो. आणि अशा ही एकच कल्पना नाही, ही तर आपण गावोगावी राबवणार राबवण्यासारखी कल्पना आहे. ही एकच कल्पना नाही तर अशा एवढ्या कल्पना आमच्याकडे आहे. म्हणजे मला तरी वाटते कुठेतरी आपण जे शिक्षण घेतलेलं आहे त्याचा आपण आपल्या लोकांसाठी एवढा फायदा करून देऊ की मी प्रत्येक गावात माझं सांगणं आहे की भाऊ पन्नास टक्के त्यांच्यासोबत मी पन्नास टक्के महिलांसाठी मी काम करणार आहे. म्हणजे त्यांच्या पाठीशी म्हणजे मी राहून ज्या काही लोकांच्या समजा भाऊंचं तेवढं होणार नाही गावोगावी फिरणं, पण मी भाऊ जरी निवडून आले तरी मी लोकांना माझं एवढंच सांगणं आहे, मी महिलेसाठी स्वतः मी जाऊन तिथे भाऊंसोबत मी चर्चा करून त्यांच्या काय समस्या असतील, काय त्यांना मागणी असतील, ते मी भाऊ लोकांसाठी मी पन्नास टक्के भाऊसोबत मी काम करायला तयार आहे. आणि मला माझ्या लोकांना खरंच मला पण आणि भाऊला पण कुठेतरी समोर न्यायचं आहे. आज मी एवढे गावं फिरली पण मला कुठेच एज्युकेटेड लोक म्हणजे एक तरी मुलगी डॉक्टर इंजिनियर आहे आपल्या मतदारसंघातली असं मला दिसून नाही आलं की कुठे पुण्या नागपूरला शिकत आहे का. प्रा हा प्रादुर्भाव का आहे आपल्याकडे? कारण की विकास नाही, डेव्हलपमेंट नाही आणि आपण कुठेतरी आपल्या आपले पाल पालक जे आहे आपले आई वडील जे आहे ते कुठेतरी त्या विचाराचे अजूनपर्यंत झालेले नाही सुशिक्षित की आपण मुलींना काहीतरी बनवू शकतो, घडवू शकतो. तर ही मुलींबद्दलची जी जागृती आहे ती मला या मतदारसंघात मला करायची आहे भाऊच्या माध्यमातून. आणि निश्चितच जनतेने निष्काळजीपणे भाऊंना शिट्टी या चिन्हावरती आपली वोटिंग करून, माझं एवढंच सांगणं आहे, तुम्ही जेव्हा मतदान करायला जाता तेव्हा फक्त आपल्या सोन्यासारख्या मुलांकडे बघून तुम्ही मतदान करायला जा, तेव्हा तुम्ही योग्य उमेदवार निवडाल. कारण की तुम्ही त्यांचं फ्युचर तुम्ही कोणाच्या हातात देताय हे त्यांच्याकडे बघून पाच मिनटं तुम्ही विचार करा की ज्या लोकांनी पंधरा वर्ष दहा वर्ष काहीच केलं नाही अशा लोकांच्या हातात जर तुमच्या मुलांचं फ्युचर तुम्हाला द्यायचं आहे आणि परत पाच वर्ष मागे यायचं आहे तर निश्चितच तुम्ही त्यांना मतदान देऊ शकता. किंवा मग तुम्हाला जर तुमच्या मुलांना खरंच घडवायचं आहे आणि कॉम्पिटिशनचा जमाना आहे, सोशल मीडियाचा जमाना आहे, सगळे तरुण जे आहे सगळे सोशल मीडियावर असतात आणि समोर ही जी पिढी येणार आहे, युवक युवकामागची जी पिढी आता बाल्यांची आहे ती पिढी जे कुठे येणार आहे त्यांच्यासाठी समोर खूप संघर्ष आहे. तर माझं एकच म्हणणं आहे, स्वतःपुरती विचार करू नका, आपल्या मुलांसाठी विचार करा. भाऊसारखा तरुण तडफदार धावणारा नेता आपल्याला कधीच मिळू शकणार नाही. यावेळेस त्यांना संधी द्या, एक वेळ संधी द्या. माझं म्हणणं तर एवढं आहे की एक वेळ संधी द्या आणि भाऊंनी विकास केला नाही तर पुढे पाच वर्षात आपण त्यांना पाडूया. आपण त्यांना पाच वर्षात बिलकुल पाडायचं, कारण की या लोकांची कशी मक्तेदारी झाली आहे, यांचं काही नसून आपण यांना पंधरा पंधरा वर्ष आपण निवडून देतो, काही विकास नसून त्यांना वाटते की माझा समाज आहेच माझ्या पाठीशी आणि माझे लोक आहेच माझ्या पाठीशी, मी विकास केलं काय आणि कोणत्या गावात गेलो का नाही गेलो का, ही यांची कुठेतरी हुकुमशाही चालत आलेली आहे आजपर्यंत. ते कुठेतरी आपल्याला संपुष्टात आणायची आहे. सचिन भाऊंनी विकास केला नाही तर त्यांना पण त्यांचं पण जनतांनी विचार करावा, हे माझं सांगणं आहे.
अच्छा, अ, आणि भीमराव केराम यांचं एक वक्तव्य असं आलं समोर, रोज रोज गावात येऊन काय तुमचे मुके घ्यावं का आपण?
हो हो. <laughs> आता ते मी मी म्हणजे आता त्या वक्तव्यावर तर मी काही बोलू शकत नाही. लोक बरेच नाराज आहेत.
ते आपण एक सांगू शकतो की स्लिप ऑफ टंग असेल किंवा त्यांना तसंच सांगायचं असेल, पण ही लोकं जे आहे खूप आता मनावर कोणत्या गोष्टी घ्या घेत आहे. एक एक चूक जरी आपली झाली तरी ती लोकांपर्यंत एवढ्या लवकर प्रचंड प्रमाणात पसरते. ही गोष्ट जी आहे मला आज मी परवा बहुतेक तीन दिवस झाले काकांचं हे असं वक्तव्य येऊन, केराम काकांचं असं वक्तव्य येऊन मी पंधरा <laughs> तीन दिवसापासून मी पंधरा वीस गावात फिरली. दोन दिवस तर माझी रॅलीच होती. पंधरा वीस गावात मी फिरली तीन दिवसापासून. सगळीकडे त्यांच्या ह्या वक्तव्याबद्दल एवढी नाराजी पसरलेली आहे लोकां, म्हणजे हे तुम्ही नेतृत्व करणारे लोक असे बोलता म्हणजे आपण यांच्याकडून काय अपेक्षा करू शकतो? म्हणजे मी तर काही बोलूच नाही शकत.